सोहळा 6 जूनचा युवराज संभाजीराजे छत्रपती यांच्या मार्गदर्शनाखाली होत असतो आणि दुर्गराज रायगडाची जी शिवराज्याभिषेक सोहळा समिती आहे त्याच्या वतीनं याचं आयोजन केलं जातं. गेल्या अनेक वर्षापासून हा सोहळा तिथं होतोय आणि यासाठी निमंत्रित, विशेष निमंत्रित वेगवेगळ्या देशाचे राजदूत असतात, बाहेर देशातले काही मान्यवर व्यक्ती इथे येत असतात आणि आपल्या राज्य आणि देशातले सुद्धा मान्यवरांना संभाजीराजे बोलवत असतात. त्यामुळं मान्यवरांचे नावं जरी आज सांगता आले नाही तरी वेगवेगळ्या क्षेत्रातले सर्व मान्यवर तिथं येणार आहेत आणि विशेषतः शिवभक्त येणार आहेत. तिथं येणारा प्रत्येक माणूस, तिथं येणारा प्रत्येक शिवभक्त हा आमच्यासाठी प्रमुख अतिथीच असणार आहे. कारण शिवाजी महाराजांनी 1674ला जो ऐतिहासिक राज्याभिषेक सोहळा केला त्याच्याच पद्धतीनं आज 150 वर्ष होऊन गेले, तशाच पद्धतीचा राज्याभिषेक सोहळा संभाजीराजेंच्या हस्ते तिथं रायगडावर मेघडंबरीत जो महाराजांचा पुतळा बसवला आहे तिथे होत असतो आणि नक्की या सोहळ्याचं साक्षीदार आपण सगळ्यांनी व्हावं ही आपल्याला विनंती करतो.